हो जो संतोष देशमुख मारले गेलाय तो नमिता मुंडे मुंदडा यांचा भूत अध्यक्ष आहे बीजेपीचा कार्यकर्ता आहे पक्ष अभिनवेश बाजूला ठेवला आम्ही अहो माणूस की नाही त्याची बरगडी तुटून गेली आहे त्याच्या अंगावर नाचले मेल्यानंतर अहो त्याच्या सगळ्या अंगातलं रक्त साप ते असं घट्ट होत ना साखवलेलं म्हणतो आपण असं लागलं की पटकन रक्त येत ना आपलं तसं झालंय त्याचं लिंग कापलंय तोंडात मुटलेत आणि त्याचा व्हिडिओ त्याला मारत असतानाचा व्हिडिओ तो समोरचा माणूस बघत होता व्हिडिओ बघणाऱ्याचं नाव वाल्मिक कराड आणि खास करून त्याच्यातला परळी हा भाग येथे जिथे म्हणजे जितके रक्ताचे पाठ वाहिलेत तितके महाराष्ट्रात कुठे वाहिले नसते जितक्या हत्या तिथे झाल्या आहेत तितक्या महाराष्ट्रात कुठे झाल्या नसते चौकशी करणारी पण माणसं यांची मर्डर करणारी पण माणसं यांची आणि सत्ताधाऱ्यांचा सा पोलिसांवरती प्रचंड दबाव त्यामुळे न्याय कुठे मिळालेलाच नाही संतोष देशमुख या युवकाची हत्या झाली आणि लोकांनी तोंड उघडायला सुरुवात केली आणि त्यामुळे पहिल्यांदा वाल्मिक कराड या क्रूर माणसाची पहिल्यांदा त्याचं नाव घेण्याची हिंमत लोकांनी दाखवली प्रश्न तो नाही आखा कोण आहे तुम्हाला पण माहिती आहे आणि यांना पण माहिती आहे आणि यांना पण माहिती आहे नाव घेण्याची हिंमत कोणीच दाखवली मी एक दाखवली समजलं वाल्मिक कराडचं नाव कोणी घेत नाही आहे वाल्मिक कराड हा त्या जिल्ह्यातल्या डॉनचा शकिल आहे आता डॉन कोणी विचारू नका पण ज्या पद्धतीने हे सगळं केलं त्या माणसाच्या अंगात तीन लिटर रक्त असतं त्या तिन्ही लिटर रक्त सोका असत ते काय म्हणतात त्याच साखळलं गेलं त्याच्या बरगड्यात उठल्या त्याच्या डब्ल्यू डब्ल्यू एफ सारख्या उड्या मारल्या त्याचं लिंग कापलं पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली त्याचे दोन्ही हात तोडले दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले आणि हा क्रूरपणा जर राजकीय वरदस्तामुळे होणार असेल आणि तो माणूस सरकारमध्ये असणार असेल काय फायदा चौकशी कशाला करता चौकशी सोडून द्या आणि कुठल्या पोलिसांमार चौकशी करता ते पोलीस तीनशे सात मध्ये आरोपी करायला घाबरतात आरोपी आता अटक करायला घाबरतात आणि मी आप स्पष्टपणाने सांगितले की पोलिसांनी आणि आरोपींनी मिळून संतोष देशमुखला मारला आणि हे पण मी सांगतो की वाल्मिक करडा माझा जातीचा आहे पण महाराष्ट्रात जाती पातीचा पाती भिंत कधीच आढळता कामा आहे आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे जे विचार जेव्हा मानतो त्या जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन न्यायासाठी बांधतो इथे अत्याचार असेल तिथे आंबेडकर असतील अत्याचाराविरुद्ध आंबेडकरांचे विचार घेऊन आपण समोर उभं राहिलं पाहिजे मी आहे वाल्मिक कराडला आरोपी केला पाहिजे मागचे जेवढे खून आहेत जे तेवढ्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे ज्यांनी ज्यांनी तक्रार त्यांना परत बोलवून त्यांच्याकडनं फेर तक्रारीची नोंद झाली पाहिजे आणि सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि तीही सिटिंग जजकडनं कारण का बीडमध्ये एकही पोलीस ऑफिसर एकही पोलीस ऑफिसर हा त्या जिल्ह्यातले माजी पालिक मंत्री याच्या विरोधात एकही गुन्ह्याची नोंद करत नाहीत त्यांचं नावही कुठे घेत नाहीत आणि सगळे अधिकारी तो अॅग्रिकल्चरचा असो तो रेव्हेन्यूचा असो तो पोलीसचा असो हे सगळे अधिकारी हे त्या पालकमंत्र्याच्या सांगण्यावरनं त्यांची ट्रान्सफर त्या जिल्ह्यामध्ये होती तीनशे आयवा एका दिवसात तीनशे आयवांची म्हणजे मातीचं कॅल्क्युलेशन करा पंधरा टनाचे एक आयवा असते तीनशे कि म्हणजे किती झाले साडे चारशे कुठे जाते एवढी रेती आणि किती करोड रुपये संध्याकाळपर्यंत जमा होत असतील एवढा पैसा जर मिळत असेल तर शंभर खून पचवतील म्हणजे गॉडफादरच्या कारण कादंबरी पेक्षाही भयंकर असं काय ते परळी याचा शोध घ्या आणि पहिल्यांदा हे राजकारणाच होणार गुन्हाधिकारी कारण थांबवा सरकारची लाच काढणार आहे सरकारचं वस्त्र हरण करणार आहे आणि पहिल्या पाच दिवसातच समोर आलंय सरकारचा रोडमॅप त्याच्यावर ठरणार आहे जर तुम्ही आज कारवाई केली नाही तर त्या पोरांना जे अनाथ झालेली पोरं आहेत त्यांना न्याय कोण देणार त्या विधवेला न्याय कोण देणार आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी बघतात डोळे उकडून कि त्याच तिचं कुंकू ज्याने पुसलंय त्याला हे धरणार आहेत की नाही वाल्मिकर नागपुरात आहे मी सांगतो तुम्हाला आल मी कराल नागपुरात आहे